T Balaji news Solapur.
Shri मडडेम पेठ मरीआई महालक्ष्मी मूर्ती 2006 मध्ये स्थापन करण्यात आली. या मंदिराचे विश्वस्त मंडळाचे अध्यक्ष जनार्दन कारमपुरी, ट्रस्टीचे उपाध्यक्ष सिद्धराम जिंदम, सचिव चंद्रकांत अंकम, सहसचिव इंदिरा कुडक्याल, खजिनदार शंकर मादास आहेत. परंतु या मंदिरातील धार्मिक कार्यक्रम हे गेल्या 12 वर्षापासून उत्सव समिती करते. या मंदिरात वर्धापन दिन, नवरात्र उत्सव, अनेक धार्मिक कार्यक्रम उत्सव समितीतर्फे राबविले जाते. परंतु दरवर्षी समितीच्या कामकाजातील लेखी हिशोब ट्रस्टचे सचिव चंद्रकांत अंकम यांच्याकडे वेळोवेळी देण्यात आले. परंतु यावर्षी 6 मार्चला श्री महालक्ष्मी मंदिर वर्धापन दिनानिमित्त उत्सव समिती पदाधिकारी निवडण्यात आली. परंतु 12 वर्षाच्या कालखंडात विश्वस्तांना हिशोब मागितल्यानिमित्त ट्रस्टीचे विश्वस्तांनी उत्सव समिती बरखास्त करून टाकली असून सर्व भार ट्रस्टीकडे घेतला गेला असल्याचे उत्सव समितीचे माजी खजिनदार जगदीश मादास यांनी बोलताना केले.
गेल्या वर्षी मी खजिनदार म्हणून पद भूषवलेलं आहे आणि यंदाही मला 6 मार्चला मीटिंग घेण्यात आली. त्याच्यामध्ये मग परत पुन्हा मला खजिनदार म्हणून नेमण्यात आले. तर या 12 वर्षाच्या कालावधीमध्ये विश्वस्तांना वारंवार आम्ही तोंडी हिशोब मागितलं, दैनंदिन हिशोब आणि उत्सव समितीचा हिशोब आम्ही त्यांना मागितला. पण आम्ही उत्सव समिती 12 वर्षामध्ये प्रत्येकाने आपापला उत्सवाचा हिशोब विश्वासांच्या हाती म्हणजे ट्रस्टीचे विश्वस्त चंद्रकांत अंकम यांच्याकडे सोपवावे असं आम्हाला प्रत्येक वेळेस सदस्यांनी चंद्रकांत अंकम यांना हिशोब सादर करा म्हणले. त्यांच्या आदेशाप्रमाणे दरवर्षी सर्व उत्सव समिती अध्यक्ष आणि सेक्रेटरी यांनी चंद्रकांत अंकम यांच्याकडे हिशोब सादर केला. पण वारंवार आम्ही दिलेला हिशोब तुम्ही जनरल मीटिंगमध्ये दैनंदिन हिशोब आणि उत्सव हिशोब आणि नवरात्राचा हिशोब सगळे मिळून तालमेल करून तालीबंद पत्रक तुम्ही जनरल मीटिंगमध्ये सादर करा आणि तेच जनरल मीटिंगचं सादर केलेलं हिशोब ट्रस्टी म्हणजे चॅरिटेबल ट्रस्टला सादर करा. हे आम्ही दरवेळेस विनंती करूनही आत्तापर्यंत ऑडिटही केलेलं नाही, कुठल्या प्रकारचा अहवाल नाही आहे.
12 वर्षापासून उत्सव समितीमार्फत धार्मिक कार्यक्रम केले जाते. या ठिकाणी मंदिराचे ट्रस्टी फक्त नावालाच असल्याची माहिती उत्सव समितीचे माजी सचिव विजय मद्दा यांनी केले.
फक्त इथं ट्रस्टी म्हणून फक्त एक नावाला ट्रस्टी आहे, बाकी काय नाही आहे. बाकीचे लोक करणार, बाकी कार्यकर्ते करणार. इथलं अविनाश नंदा, रवी दोंता, अनिल बिमराती आणि महेश माधव ते रात्रंदिवस मी दसऱ्याला बघतो. आणि मी फक्त जेणेकरून एक वर्ष झालं, एक वर्षात घडलं की इथं फक्त ट्रस्टीच्या नावासाठी, इथं नावासाठी त्याने फक्त कार्यकर्ता टॉर्चर करायचं, पैसे किती जमा झालेत, काय झाले, बँकेत भरले का नाही एवढं विचारतात, बाकी काय पण येतो जो याच्या मागं काय नाही. आता कार्यकर्ते हिशोब मागितले तर तुम्हाला राग आले, राग आल्यावर तुम्ही काय केलं, लगेच नोटीस बोर्ड लावलं. आज नोटीस बोर्ड लावण्यात चुकीचं आहे, तुम्ही काय निर्णय घ्यायला हे चुकीचं घेणार आहे, ते निर्णय माघारी घ्या, सर्व कार्यकर्त्यांना एकत्र करून घ्या, तुमच्या विश्वासात घ्या. कसं कुठं गल्लीमध्ये दिशाभूल होऊ नये, कसं वातावरण पण चेंज होऊ शकतं, उगा कसं आहे मग कुण्याच वाढू शकतं याच्यामध्ये. कसं आहे ट्रस्टीचं 9 लोक आहेत, आता राहणार इथं ट्रस्टीचं बाई काही लोक बाहेर राहते, इथं कोण राहत नाहीत. अंबाजी ओंगा पण इथं राहत नाहीत, जनार्दन कारमपुरी काका शेळगीत राहते, तर 4-5 लोक पण इथं राहत नाहीत, येणारे आणि बघणारे बाकी कार्यकर्ते बघतात. ते बर्जी पण पंतूर म्हणून नाही, पंतूर पण काही काम करत सकाळी येते बघतेच करतात, बाकीचं काम अविनाश नंदलाल करता येतं. देवीचं मूर्तीचं काय सजावट वगैरे कारण अविनाश नंदलाल त्यांनी काय कोणाला विचारत पण नाही, त्यांचं मनमर्यादा चालू झालं आहे, ट्रस्टीच्या लोकांचं मनमर्यादा चालू आहे. कार्यकर्त्यांचा विचारून कर, आता तुम्ही कशाला अध्यक्षांना गेला हो, तुम्ही कशाला विचारलं हो, आम्हाला सांगायचं, आम्ही काय एक मार्ग काढू, मार्ग पण करण्याचा विचार त्यांच्याकडे नाही आहे. अशा करून मी जेणेकरून विचार करतो धर्मादाय कार्यालयाने या मंदिराचं लोकांमध्ये जागृत करून यातल्या लोकांना काही पण माहीत नाही मंदिराचं काय चाललं आहे, कुठला उलाढाल चालू आहे. मंदिराच्या नावाने जागा घेतलेला आहे तो एअरटेल मोठी हेअर कटिंग, त्याला जागा परस्पर विकलेत, ते जागा कशासाठी घेतलं आहे, कशासाठी चाललं आहे हे आम्हाला मला माहीत नाही. मला काही लोकांनी सांगितले जागा घेतले, त्यांनी जागा घेतले बरोबर आहे. पूर्वीचं कसं माहिती आहे का, आता जो आता अतिक्रमण झाल्यावर मंदिराचं जागा आपल्याला सेफसाठी आपण जागा घेतलेलं आहे, ते जागा पण संस्थेचे पदाधिकारी परस्पर विकलेत, ते विकले कशासाठी विकले हे पण खुलासा केले नाहीत त्यांनी. आता कार्यकर्ते विकले जागृत झाल्यावर त्यांना वाटते हे कार्यकर्ते काय तर विचारते काय ते करणार, पण हे नाही आहे. कार्यकर्ते चांगल्यासाठी विचारतात, कार्यकर्ते 1 रुपया खात नाहीत. याच्यामध्ये उल्लेख मध्ये दाखवा, कार्यकर्ते 1 रुपये चहा पाणी खर्च केले का, कशासाठी खर्च केले दाखवा, तुम्ही ते खुलासा करून दाखवा. आम्ही जो आरोप लावला आहे ना, आम्ही हिशोब मागायचा आरोप आम्ही माघारी घेऊ शकतो, आमच्या निषेध हे करतो.
तसेच विजया बुगडे यांनी ट्रस्टींनी हिशोब उत्सव समितीस द्यावे अशी विनंती केली व आपली व्यथा मांडली.
ते हिशोब ఎందుకు ఇయ్యాడు? हिशोब ఇయ్యాలా? ఇప్పుడు అందరు పిల్లలు అడిగినప్పుడు ఇయ్యాలా? ఇచ్చేది కర్తవ్యత వాంది ఉన్నది, ఇస్తే కలదు కదా, ఎందుకు ఇదంతా వాడేసుకునేది? పైలట్ సంది దసరాకు 10 దివస్ చేస్తారు వాళ్ళు, 10 దివస్ వాళ్ళు లేనిది కాడివి అలా ఇది వాళ్ళు 10 దివస్ చేస్తారు. ఇప్పుడు నవరాత్రి ఇది వచ్చిందంటే, వరదాపణ వచ్చిందంటే వాళ్ళే చేస్తారు. మళ్ళీ ఎందుకోసానికి వద్దనేది కారణం ఏమున్నది? ఇది కారణం ఎందుకు? అన్ని కార్యక్రమం వాళ్ళు లేని నడవది. ఒక లెక్క చూస్తే నీ హిశోబి వాళ్ళు హిశోబిస్తారు, ఎందుకు మళ్ళీ ఇవన్నీ వాదం వాద? పూర్వీ వాళ్ళు బి చేసిర్రు. ఎవరు? అంబాజీ వంగ, అంబాజీ హనుమంతు, వంగ బలరాం వాళ్ళు అయినాక వెనక చిరికి రామణ పట్టుకున్నాడు. వాళ్ళ టైంకు ఇంకా గల్ల లేకుండే, ఇప్పుడు గల్ల ఉన్నది. గల్ల ఉండంగా ఇవన్నీ ఎందుకు మళ్ళా? వర్షకు 2 మాటలు గల్ల లేకుండా ఎవరు అప్పుడు, ఇప్పుడు అవుతుంది గల్ల. గల్ల కాగా మళ్ళీ ఇషోబ్ ఎవరింటిది? నీ ఇంటిది కాదు, నా ఇంటిది కాదు. ఇయ్యాల ఇషోబ్. ఇషోబ్ పిల్లలు అడిగినప్పుడు ఇస్తే కలదు కదా, ఇవన్నీ ఎందుకు మళ్ళీ వాళ్ళకి రావద్దు అనేది కారణం ఏమున్నది? ఇది కావాలి వాళ్ళకి, రావద్దు అనొద్దు, అది సార్వజనిక ఉన్నది. అందరికీ మడ్డెంపేటి మర్యాద మహాలక్ష్మి అంటే అందరికీ కావాలి పిల్లలకు. పిల్లలు ఏంది నడవదే నడవదు ఆయమ్మకు. ఇప్పుడు ఇవాళ ఇంత మండప వేసిన అంటే ఒక లైట్ లేదు, ఇప్పుడు మంచిగా సజావట్ అవుతుండే, ఈ సజావట్ లేదు, ఎవరు చేస్తారు ఇప్పుడు? అందుకోసానికే మేమంటాం పిల్లలు ఉండాలి, అందరి యొక్క సమ్మతితోని చేసుకోండి. ఇషోబ్ ఉన్నది కదా, ఇషోబ్ వాళ్ళది వాళ్ళకి తీసుకో, నీ నువ్వు తీసుకో.
या ठिकाणी उत्सव समितीचे अध्यक्ष बालाजी दोंता, शंभया वडलाकोंडा, नूतन सेक्रेटरी अनिल भीमरती, परीट समाजाचे अध्यक्ष अर्जुन कानपुर्ती, अविनाश नंदाल, राहुल सिटगिद्दी, विजया बुगडे, रेणुका दोंता, मीनाक्षी बोमेन, निखिल मादास, गणेश ढंगे, श्रीनिवास रच्चा उपस्थित होते.